हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील चोवीस तासांमध्ये मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा अंदाज आहे. यात प्रामुख्याने विदर्भातील चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर लातूर, बीड, जालना, सोलापूर, यवतमाळ, वाशिम, छत्रपती संभाजीनगर यांसह अन्य काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर काही भागांमध्ये वादळी पावसासह गारपिटीची देखील नोंद झाली आहे. महाराष्ट्रात मध्य प्रदेश, छत्तीसगड सध्या देशातील काही राज्यांमध्ये पावसाची स्थिती आहे. याशिवाय अरुणाचल प्रदेश, पश्चिम बंगाल, सिक्कीम, आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, तेलंगणा, आंध्र प्रदेश, केरळ आणि तामिळनाडूमध्येही हलका स्वरूपाचा पाऊस पडत आहे. आज या भागांमध्ये पावसाची शक्यता कायम असून जम्मू काश्मीर आणि हिमाचलच्या काही भागात बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे, असंही हवामान विभागाने म्हटलं आहे. राज्याच्या विदर्भ, मराठवाडा भागातील जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये मागील तीन ते चार दिवसांमध्ये अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळाली आहे.